नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणात अनेक दिवसापासून शिवसेना कोणाची हा प्रश्न अनुत्तरित आहेत. एकनाथ शिंदे यांनी जरी आमदार खासदार निवडून आणले तरी जनता आणि शिवसैनिकांचा एकच नारा आहे की शिवसेना ही फक्त ठाकरेंचीच आहे आणि आज काळाने ते खरे करून दाखवले आणि शिवसेना कोणाची तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचीच असं सर्वांसमोर आणलं. नेमकं काय झालंय ते सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. काळाने आज दाखवून दिलं की शिवसेना ही उद्धव ठाकरे यांचीच आहे. काही वर्षापूर्वी एकनाथ शिंदे यांनी आमदारांना घेऊन गुवाहाटी गाठली. तेथून शिवसेना बाळासाहेबांच्या आणि बाळासाहेबांच्या विचारांची आमचीच आहे असा दावाच एकनाथ शिंदे यांनी केला. त्यामुळे राज्याच्या राजकारणात एकच खळबळ माजली आणि भाजपाने शिंदेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून त्यांना मुख्यमंत्रीपद देऊन पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्याशी गद्दारी केली. दोन हजार चौदामध्ये जेव्हा उद्धव ठाकरे वेगळे लढले आणि त्यांना कळालं की भाजपा ही विश्वासघाती आहे, त्यानंतर उद्धव ठाकरेंना चांगलं यश मिळालं होतं. मात्र यावेळी भाजपाने त्याचा बदला घेत एकनाथ शिंदेंना फोडून शिवसेना फोडली आणि मराठी माणसं दुभंगली. त्यानंतर एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्रीसुद्धा झाले. परंतु गुवाहाटीमध्ये असताना एकनाथ शिंदे यांनी दावा केला होता की उद्धव ठाकरे यांना बाळासाहेबांचे विचार हे पटत नाहीत आणि ते त्यांच्या विचारावर चालत नाहीत. त्यांनी काँग्रेससोबत राष्ट्रवादीसोबत युती केली आणि स्वतःचं मुख्यमंत्रीपद घेतलं असाही आरोप एकनाथ शिंदे यांनी केला होता. मात्र त्याच एकनाथ शिंदेंनी गुवाहाटीत असताना असा सुद्धा एक आरोप केला होता की बाळासाहेबांना अटक करणाऱ्या छगन भुजबळांसोबत मी मांडीला मांडी लावून बसू शकत नाही, त्यामुळेच मी गुवाहाटी गाठली आणि भाजपासोबत मुख्यमंत्रीपद मिळवलं असा दावा त्यांनी केला होता. मात्र आता दोन दिवसापूर्वी छगन भुजबळ यांना मंत्रिपदाची शपथ देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात दिली. त्यावेळी एकनाथ शिंदे यांच्यावर सर्वत्र टीकेची झोड होत आहे. आता तुम्ही छगन भुजबळांसोबत कॅबिनेटमध्ये कसे बसणार, त्यांच्या मांडीला मांडी लावून बसू शकत नव्हते. आता मात्र फडणवीस आणि तुम्ही दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी त्यांना मांडीवर घेतले आहे का असाही सगळीकडे सूर उमटत आहे. त्यामुळे शिंदेंवर सगळीकडे पत्रकारांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी तसेच शिवसैनिकांनी आणि जनतेने सगळीकडेच शिंदेंवर टीका केली आहे. त्यामुळे आता तुम्ही राजीनामा द्या, तुम्हाला जर तेव्हा पटत नव्हतं तर आता का पटत आहे, तुम्ही भाजपासमोर लाचार झाले आहात का असाही प्रश्न सगळीकडे निर्माण झालेला आहे. त्यामुळे शिंदे जे म्हणत होते की आम्ही बाळासाहेबांचे विचार जपले, बाळासाहेबांचे दुश्मन छगन भुजबळ यांच्या मांडीला मांडी लावू शकत नाही असाही त्यांनी तेव्हा सांगितलं होतं. मात्र हे सर्व सत्तेसाठी आणि मुख्यमंत्री पदासाठीच शिंदेंनी शिवसेना फोडली आणि मराठी माणसाची एकी वेगळी केली असा दावा आता करण्यात येत आहे.
त्यामुळे शिंदेंनी राजीनामा द्यावा अशी मागणी होत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? ज्या काळाने एकनाथ शिंदे यांच्याकडे जी कारणं अगोदर होती तीच कारणे आतासुद्धा आहेत, परंतु ते सत्तेत उपमुख्यमंत्री पद आणि महत्त्वाची पदं घेऊन बसले आहेत. त्यांनी राजीनामा द्यावा का? त्यांनी छगन भुजबळाच्या मांडीला मांडी लावून बसू शकत नाही असं म्हणणारे एकनाथ शिंदे खोटारडे आहेत का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.